काय बाई, या माणसाला किती काही सांगा ना तरी हे करतात शेवटी त्याच्याच मनाचं. म्हटलं बरं आज लवकर घरी या, राणीला घ्यायला जायला लागते तुम्हाला, पण नाही, कधी येतात काय माहिती. आता मी जर थांबली नाही ना तर म्हणते की तू थांबली नाही. आता मी त्या बाईला हो म्हणून ठेवलं, पण सकाळीच 10-10 वेळा विचारलं बरं की येसाल ना येसाल ना, हो म्हणाले, याचा पत्ता नाही. त्या बाईचा फोन येऊन राहिला. जाऊ दे बाई, असंच तोंडावरच पाडतात हे मला नेहमी. फोनच लावते यांना. माझा फोन कुठे ठेवला? हो, त्या बाईसोबत बोलले तिथंच ठेवला. हॅलो, हा का आले नाही अजून?
हो आलो आलोय, सोसायटीच्या खालीच आहे. राणी बेटा तिकडनं नाही, लिफ्टने चल, वेळ होते आपल्याला. जिन्यातून नाही, लिफ्टने चल. आलो ग.
हा बरं ठीक आहे ठीक आहे <laughs> या या. चल बाई, मी आता लवकर तयार होते आणि जाते मग. आले एकदाचे हे तिले घेऊन. बात बन गई, इश्क मजहब इश्क मेरी जात बन गई.
निघाली का तू?
अहो किती वेळचा त्या ताईचा फोन येऊन राहिला, झालं नाही का झालं नाही का. त्यांना लवकर घरी पण यायचं आहे परत, त्यांच्याकडे कोणी पाहुणे येत आहेत तर. आणि माझंच राहिलं तर माझं राहिलं म्हणजे माझं झालं, पण तुम्हीच आले नाही. म्हटलं बाई येता नाही येत, राणीला घ्यायला जायचं काम पडलं तर नसतंच पंचायत. म्हणून मी त्यांना म्हणाले थांबा थोडा वेळ, थांबा थोडा वेळ. आता आले ना तुम्ही, हे बघा सकाळचा स्वयंपाक आहे, लागलं तर जेवून घ्या, मग मी तिकडून आल्यावर रात्री काही बनवेन. अगं मम्मी तू गरम नाही बनवलं का ग? ते थंड नको मला, आणि ते उसळ नको, ते उसळ मला आवडली नव्हती सकाळी, टिफिन मध्ये सुद्धा मी वापस आणली. मला काहीतरी गरम गरम दे. सांगा तिले जेव म्हणा, काय काही भेडगिड करा दोघं बापले का आणि खाऊन घ्या. आता मी करत नाही बसत. राणी पप्पा भेळ बनवतात, भेळ. पप्पा बनवणार ना तुम्ही भेळ? हो हो बनवतात बेटा, बनवतात पप्पा, छान भेळ बनवतात मस्त. आणि दोघं जण खा आणि जास्त भांडे भरू नका. काय मी लगेच येते, जास्त वेळ नाही लागत. राणी दरवाजा लावून घेशील बेटा आतमधून. हा हॅलो, हा चला ताई, झालं माझं. हो हो झालं, चला या. हो मी खाली थांबते. पप्पा चला ना आपण भेळ बनवू.
भेळ बनवत नसतात, भेळ खात असतात.
म्हणजे पप्पा?
चला घरी कोण भेळ बनवत बसणार आहे, कोण कांदा कापते न टमाटर कापते. चल मस्त आपण बाहेर जाऊन डोसा खाऊन येऊ. हं? लागली तर भेळही खाऊ. चल जाऊ दे मम्मीले, आपल्याला करून देत नाही, आपल्याला काय काम आहे हं? <laughs> चला चला लवकर चल मग, मला भूक लागेल एक तर.
हे चला मज्जा. पप्पा पप्पा आपण ना पावभाजी पण खाऊया आणि पार्सल पण घेऊन या मम्मीसाठी, म्हणजे मम्मीला संध्याकाळी स्वयंपाक बनवायची गरज नाही.
हा चला बाप्पू, हा झालं मला. नवीन ड्रेस नाही घातला? नाही तर तुम्हाला लय डार्क रंग वाटते ना, तुम्हाला आवडला नाही ना, मग मी तुमच्यासोबत येऊन राहिलो तर मग तो कायले घालू, मग मी हा घातला. हं.
अरे नाही नाही, कसं आहेस रे? आवडला नाही तर काय, तर आवडला मले. गंमत केली म्या. मस्त ड्रेस आहे तो. काय झालं त्याले? किती खास दिसतील का, सुपर दिसतील का तू त्या ड्रेसवर? <laughs> मग तुम्ही त्या दिवशी मजा का काऊन करत जात जा, लय डार्क रंग घेतला, लय डार्क रंग घेतला. मला असं वाटलं बा लायना बापूला आवडलाच नाही बा हा ड्रेस, म्हणून मग मी म्हटलं की नाही, राहू द्या, काय का आले घाला बा, पाहुणीला आवडला नाही तर, म्हणून म्या घातला नाही. म्हणजे तुम्हाला आवडला का तो? मी तर आता घालून येतो मग. जाय जाय, ये घालून. <laughs> लहान लेकरू जाय लेक. <laughs> लवकर ये, उशीर करू नको. मी तुला फॅक्टरी सोडतो, मग मला पुढे जायला लागते. तू येताना मग येजो. मी एकटा येऊ का बाप्पू मग तू? काहून, तू येऊ शकशील नाहीस का घरी? नाही, येऊ शकतो मी, पण मग रातगीत झाली तर लय दूर आहे बा तुमची फॅक्टरी, मला अति काही सुचत नाही. आमच्या इकडे वाशिममध्ये तर मी सगळ्या इकडे फिरतो, मला काही वाटत नाही, पुरं वाशिम पाट आहे मला. पण या अकोल्यातलं जसं मला सुचतच नाही राजो. अरे लेका, उद्या नोकरी लागली आणि तिकडे पुण्या मुंबईला गेला कंपनीत नोकरीवर तर काय म्हणशील? नाही नाही बॉस, मला घरी नेऊन द्या. नाही तसा वाशिमले मी साऱ्या इकडे फिरतो, पण पुण्यात मी पहिल्यांदा आलो, मी घरी कसा जाऊ बॉस, मला तुम्ही घरी नेऊन द्या, असं म्हणशील का लेका? <laughs> नाही हो लेक, त्यातून तर मला एकटं याच लागेल आहे ना. हो बरोबर आहे. आता मला नोकरी कोणत्या कंपनीत लागेल, मी भाड्यानं खुली कुठे घेईल, अन मला ततून तती या लागत जाईन. नाही रस्ता तर पाठ कराच लागेल मला तिकडचाही. हो बरोबर आहे. पण बापू मी तावाकती करीन ना त्या पुण्याचा रस्ता पाठ, एक डाव पाठ केला की केला. अरे तावाकती पुण्याचा करजो, मुंबईचा करजो, तुला पुण्यातच नोकरी लागेन का लिहिला आहे का? मुंबईत लागेन, बँगलोरली लागेन, बँकॉकली लागेन, मग कसा करशील? आज पहिले का बहीणच्या गावातले तर रस्ते पाठ कर का? लय मोठं शहर आहे का आमचं, तुला रस्ते नाही दिसतले का? आ कसा बिले का शिकून राहिला? लहान लेकरू आहेस का तुला कळेवर घेऊन जाऊ मी, कळेवर घरी आणू? नाही नाही, मी येतो बापू. <laughs> अरे लेका, बापू मला अडाणी समजतीन आता, म्हणतीन हा अडाणीचा येडा आहे, याला घरी नाही येत आहेत. फालतू म्या म्हटलं आलोच तो कसंही रस्ता शोधत शोधत स्पेशल ऑटो केला असता आणि ऑटोवाल्याला यायचा घराचा पत्ता सांगून घरपोच आणून मागितलं असतं. झाकली मूठ 1.25 लाखाची राहिली असती माली. बाप्पूच्या पुढे आता मला हसा झाला. आता बाप्पू म्हणतीन हा येडा आहे, याला घरी येता येत नाही. कसं झालं लेक? चाल, एवढा विचार नको करू, आणून देईन मी तुला घरी आणि मग पुढे जाईन. <laughs> नाही नाही बापू, म्या मजा केली. <laughs> मी का लहान लेकरू थोडी आव. मला का घरी येतच नाही काय? <laughs> मला तर पुरं पाठ आहे, अकोला पुरं पाठ आहे मला, गल्ल्या बोळ्या सारं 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 माहित आहे मला. MIDC, PKV लागे लागे नेहरू पार्क समजा समजा माहित आहे मला. <laughs> मी काय बात येतो घरी, कुकून येतो घरी. <laughs> मला येत आहे ते बरोबर येतो मी घरी. गंमत केली मी तुमची. <laughs> असं मग काय नेहरू पार्क माहित आहे तुला? नेहरू पार्क जर उतरला की पैदल आपल्या घरी. हा बे हाव म्हणतले का नेहरू पार्क राहतो का आपण? चाल बा चाल, तुला नेतोय ना आणून देतो मी. नाही तर उद्या मला पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला लागेल की साया बेपत्ता झाला आणि पेपरात न्यूज टाका लागेल की साळा बेपत्ता सापडल्यास कोणी पार्सल घरपोच आणून द्यायचं कृपा करू नये, डायरेक्ट वाशिमच्या एसटीत बसून द्यावे. <laughs> काय बाप्पू तुम्ही मला काही समजून राहिले. आता येतो मी दुसरे कपडे घालून, थांबा. पाय जा आता बा, तुम्ही पुढे जा, जा तुम्ही पुढे, मी पा बरोबर येतो की नाही फॅक्टरीत तुमच्या माग माग. इकून बी एकटा येतो आणि तिकून बी एकटा येतो मी. तुम्ही काय समजलं मले? वाशिम मध्ये साऱ्या वाशिम मध्ये हिंडतो म्हटलं मी, मी गाळा नाही हाव का? चला चला कपडे बदलून येत असाल तर या, चला मला उशीर होऊन राहिला. बस आता आलो.
बाबू राजकुमार, हा तू ते जेवतो म्हणस त्या बाई तुला आवाज देऊन राहिला, काय सांगलं होतं त्या करायचं?
अरे यार मामीजी काय म्हणत <laughs> ते काय ते भाजी केली ना कायची, तर त्या भाजीत म्हणत भाकर मोडून ठेवतो आणि ते ते मस्त खाजू काला चांगला राईट लागते त्याचा. ना म्हणलं हो करा करा म्हटलं, येतच बोललो. बरं मग आता केलं का जाईन, राहू द्या म्हणा राहू द्या. मी आता बापू संग फॅक्टरीत चाललो.
फॅक्टरीत चालला का सांग मग आता त्या बाईले करायला लावलं. हा त्या बाईनं सारे काम सोडून दिलं आणि ते तोलासाठी ते करत बसले. हा आणि ते घेऊन बसल्या त्या पिलेट. मी म्हणून माय ह्या बाई काय जेवायला बसल्या आता? मग म्हणतात नाही राजकुमारसाठी केलं. जाय जेवढ्या प्रेमानं त्यानं तुझ्यासाठी केलं, त्याला लाड करतात त्या, मग स्वतःच्या हातानं काला करून बसल्या त्या आता ती पिलेट घेऊन. हा जाय खाऊन घे पहिले.
अहो मोठी आई बापू चालले जातील ना, बापूला उशीर होऊन राहिला ना, त्याच्या संग मला फॅक्टरीत जायचं आहे ना.
नाहीत जात, थांबतात. लाईन जावय बा. हा, दोन घास खाऊ द्या गेले फक्त. ती बाई नको केलं जेवतो म्हणे हात, खाऊ द्या एवढसे दोन घास.
हो जा खाय, चल ये रे लवकर, कपडे बदलून येतो तर.
कारण हा ड्रेस तर साजरा आहे ना.
अहो मोठी आई बापू म्हणतात त्या दिवशी नवीन ड्रेस घेतला ना <laughs> त्याच्यावर मी चांगला दिसतो. <laughs> तर तो घालतो मग मी. ते मला वाटलं बापूला आवडलाच नाही का तो ड्रेस, म्हणून म्या घातला नव्हता. <laughs> बापूला आवडला तो ड्रेस, मी घालतो ना तो, येतो बातच घालून. आहे ना बाप्पा चांगला दिसतो ना मी त्या ड्रेसवर? हो हो लय चांगला. अरे असा झाक दिसतो का जसं वाटते पोळ्याचा बैलच सजवला. जा. <laughs> अरे घाल ना बाबा, अतिच मला संध्या काय करतो का? <laughs> आता येतो. काय लय मोठी पावडर नको लावू, तसं पोळ्यात बैलाला पावडर नाहीत लावत. जाओ बापू, पाय हो मोठी आई.
<laughs> अरे मजा का करतात ना देतवाल्या, तू लहान आहेस ना म्हणून मजा का करतात सायाच्या नात्यानं. तू त्याच्या बहिणीचा भाऊ येतो ना, हा म्हणून त्याला मजा का करतात ते. घाल ड्रेस, किती साजरा दिसते माय बाई, पिवळा रंग तुला लयच उठून दिसला बाई तोल्यावर, लय साजरा ड्रेस घेतला बाई जवाई बाबानं तुले. घाला साजरा दिसत.
करून राहिली होती, काय करून राहिली बाई? हा लयच कोपऱ्यातून बसली, ती खुर्ची लागेल ना बा. हा अति अति बसली <laughs> इकडे सारखं इकडे, ते खुर्ची लागेल ना, खुर्ची खाली बसत असतात काय? खुर्चीच्या खाली बसलं आणि डोक्याला लागलं की मग आ भाऊ केलं का कोणाला? भाऊ केलं, लपली का बाई? काय हसा येऊन राहिला बाई मनातच? हा? एकटंच एकटंच हसा लागते, काय हसा आला? निघ त्याच्या खालून, लागून गिगून जाईन डोक्याला ते. इकडे बस, इकडे सरकून बस. अरे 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 तिकडे नाही लागेल ना, इकडे इकडे सरक, इकडे सरक, ये इकडे. हा हा बस बस बसा आता, ते बसा. बाबू बाईला खेळणं आणून देऊ का? काय खेळते बाई? <laughs> दादा सोबत खेळते. पण दादा झोपेला आहे ना. आ? दादानं गाई गाई केली आणि बाईले गाई गाई आली नाही, झोपा नाही आली, दादा झोपला. दादा सोबत खेळते बाई. दादा उठला की खेळतो. हा बसा मग ती, मी आजीले पाठवतो. हा थांब आई व, जाय काय करेल तू, राहू दे ते, जाय ते मग करजो घडा जाय बरं. मी बाईल तरी बसवलं, जाय बस तिच्या जवळ जाय, नाही ते दार उघडा आहे पुढचं ते. मी हे दूध तापून ठेवतो ना, पाणी दूध किती जमा झालं. मी काय म्हणतो नाही तर या घोटाळे ठेवून देतो, आपस बासून देऊन जाते. कर माय बाई. हो आज मग आणायलाच नको लावून नाव दूध, पाणी म्हटलं दूध तसंच संग यायला ते फिरी जाते. एक गंज होता मला आहे ना, त्याच्यात हे दूधच होतं. लेकरायले दे ना, लेकरायले देऊन नाही राहिली. अहो काय झालं काय माहित, पिऊनच नाहीत राहिले दूध.
हॅलो बा, अरे का बाई, अ बाई, <laughs> मामा आला बाई, मले मामा म्हणते. मी मामा होतो आला, तू ओळखतो मले? ये ये मला जोड. मी भूर गेलतो, कशी चाट दिली तुले, नेलंच नाही का मग?
माय बाई राजकुमार आला का? राजकुमार?
हा मोहिनी बाई, मीच आलो.
<laughs> आई दिले पाय ना, पान कसं हरी करून राहिला, पान कशी गोष्टी करते त्याच्या संग.
आ दादा कुठे आहे आपला?
का रे राजकुमार, रवी नाहीत आले का?
नाही लाईने बापू ना, ते मला उतरून दिलं आणि ते चालले गेले पुढे. ते घरात नाही आले, ते त्याला कोणतं तरी काम होतं, कोणाला तरी भेटायला जायचं होतं, तर मग ते चालले गेले दारातल्या दारातूनच, मला दारात सोडून दिलं.
असं का सांगू माय, मग तुला आणून द्यायलाच आले का घरात लोक? हो का, मग तूच खाऊन नाही आला एकटा, तुला येता ना ते येत का?
येता येत होतं, मी म्हटलं बाप्पूले, म्हटलं जातो म्हटलं मी, तर नाही म्हणत बाप्पू, म्हणत बा हरपशीन <laughs> असं म्हणत. मग तिने आणून दिलं मला घरा लोक.